सातत्याने सांगतो, पार्लमेंटमध्ये सांगतो की शेतीवरचा बोजा कमी करणारी धोरणं आखा, त्याच्यासाठी काही निर्णय घ्या, अन्य पर्याय द्या. शेतीवरचा लोकसंख्येचा बोजा आपण कमी करूया. जोपर्यंत कमी करत नाही तोपर्यंत या देशाची गरिबी ही आपण करू शकत नाही. आणि त्यासाठी आज कुठल्याही प्रकारचं उत्पन्न धोरण आज केंद्र सरकार करत नाही. या उलट जो पिकवतोय त्याची किंमत ही नियंत्रित करण्याची खबरदारी घेतात. आज महाराष्ट्र राज्य देशातलं दोन नंबरचं साखर तयार करणारं राज्य आहे. साखरेची किंमत खाली आणली, कापसाची किंमत कमी आणली, सोयाबीनची किंमत खाली आणली. ज्या ज्या गरजा, मग तो कांदा असो, साखर असो, या सगळ्या गोष्टीवर एक प्रकारची बंधनं आणण्याचा प्रयत्न केला. एका बाजूने किमती घसरल्यात आणि दुसऱ्या बाजूने अशी बंधनं टाकायची की जो आता कांद्यासारख्या गोष्ट जिरायत शेतकऱ्याचं पीक कमी उत्पन्न देणार, दोन पैसे त्याला हवे असतील तर देशाची बाजारपेठ पुरेशी नाही, त्यासाठी निर्यात केली पाहिजे आणि त्या निर्यातीवर चाळीस टक्क्यापर्यंत कर या प्रकारचं धोरण तिथं घेतलं. साखरेच्या निर्यातीवर कर बसवण्याचं धोरण स्वीकारलं. याचा अर्थ एका बाजूने किंमत द्यायची नाही आणि दुसऱ्या बाजूने कुठून किंमत मिळत असेल तर त्या ठिकाणी निर्यात करायला वेगवेगळ्या प्रकारची बंधनं आणायची, या प्रकारची नीती आहे. आणि त्याचा परिणाम शेतकरी हा दिवसेंदिवस अडचणीत झालेला आहे, त्याचा कर्जाचा बोजा वाढलेला आहे. आणि मगाशी कोणत्या आधी वक्त्यांनी सांगितलं आणि ती गोष्ट खरी आहे की अलीकडच्या काळामध्ये खास शेतकऱ्यांच्या आत्महत्याची संख्या ही लक्षणीय वाढलेली आहे. याच्यासारखी दुःखद गोष्ट आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणखी एक गोष्ट, परवा मी अचलपूरला होतो आणि अचलपूरला मला कानावर काही लोकांनी सांगितलं की कापसाचं पीक महत्त्वाचं पीक, मार्केट नाही म्हणून शेतकऱ्यांच्या घरात कापूस आहे, तयार केलेल्या मालाला बाजारपेठ नाही म्हणून सहा सहा महिने वर्ष वर्षभर त्याला थांबावं लागतं. पण ते पीक घेण्याच्यासाठी बँकेचं कर्ज काढले, ते कर्ज मात्र वेळेवर परत करू शकत नाही आणि त्याचा परिणाम व्याजाचा बोजा हा त्यांच्या सगळ्यांच्या हा दिवसेंदिवस वाढतोय. या प्रकारची तक्रार आज त्या ठिकाणी ऐकायला मिळते.
अनेक गोष्टी आहेत की त्या संबंधीचं हे सरकार कसं वागतं हे कळतं. आज या नात्या निमित्तानं समाजामध्ये एक प्रकारची अस्वस्थता. आधीच्या काही वक्त्यांनी आरक्षणाचा प्रश्न काढला. आपली भूमिका होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जाहीर भूमिका घेतली. आपल्या जाहीरनाम्यात आपण सांगितलं, मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, मुस्लिम आरक्षण असो, लिंगायत आरक्षण असो, या सगळ्या घटकातल्या तरुण पिढीला स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्यासाठी काही मदत करायची गरज आहे आणि ती करायची असेल तर आरक्षणाची आवश्यकता. आणि त्यासाठी एक प्रकारची मागणी गेल्या काही वर्षापासून सतत महाराष्ट्रामध्ये होती. त्यासंबंधीचे निर्णय घ्यावेत असा आग्रह केला गेला. हे सगळं करत असताना, मराठा आरक्षणाची मागणी करत असताना ही मागणी पुरी करा, पण ही पुरी करत असताना अन्य ओबीसीचे जे घटक आहेत त्या घटकांच्या मूलभूत अधिकारावर यत्किंचितसुद्धा धक्का बसता कामा नये. कुणाच्या ताटातलं काढून कुणाला काही द्यावं या प्रकारची भूमिका सातत्यानं आपण त्या ठिकाणी मागितली. पण आजच्या राज्यकर्त्यांनी ही मागणी करणाऱ्यांना आश्वासनं दिली. माझी आणि जरांगेची भेट झाली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की सरकारशी बोलणं चालू आहे आणि नंतर कळवण्यात आलं की राज्य सरकारने त्यांना लिखित स्वरूपामध्ये त्यांच्या काही मागण्या मंजूर करण्याच्या संबंधीची भूमिका घेतली. लिहून दिलं त्यांना की या या पद्धतीनं ते आरक्षण असावं आणि त्या आरक्षणाचा लाभ तुमच्या सगळ्या सोयऱ्यांच्या सह सगळ्यांना मिळेल अशा प्रकारची मागणी भूमिका ही सरकारच्या वतीनं लिखित स्वरूपात मान्य केली आणि आज त्यापासून वेगळी भूमिका घेतली आणि त्याचा परिणाम आज ही तरुण मुलं अस्वस्थ आहेत. आज या तरुण मुलाला आपली फसवणूक झाली असं वाटतं. या चार आठ दिवसामध्ये राज्य सरकार या संबंधीचा काही निकाल घेणार आहे असं सांगितलं जातं.
तुम्ही काल परवा चंद्रकांत पाटलांचं स्टेटमेंट हे वाचलं का नाही माहिती नाही. चंद्रकांत पाटील मंत्री आहेत, सत्ताधारी पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी सांगितलं की एक वर्ष तरी कमीत कमी तुम्हाला वाट बघायला मिळेल. उद्याच्या चोवीस तारखेच्या पूर्वी आम्ही आरक्षण देतो या प्रकारची भूमिका साक्षात मुख्यमंत्र्यांनी घेतल्याच्या नंतर दुसरे त्यांचे ज्येष्ठ सहकारी सांगतात की एक वर्षसुद्धा आम्ही देऊ शकणार नाही. याचा अर्थ आज त्यांची सरळ सरळ फसवणूक या ठिकाणी केली.